आमचा मुलगा देखील शेतात काम करू लागत आहे सुट्टीच्या दिवशी. नमस्कार मंडळी, तुमचा भाऊ संतोष कुदळे, कुदळे बंधू यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मंडळी, आपण परवा एक व्हिडिओ बनवला होता खरबुजाला क्रॉप कव्हर टाकताना. आज इकडे एक शेजारी बघत आहात तुम्ही, खरबुजाचा प्लॉट आहे आपला. आज या प्लॉटला 15 दिवस झाले आहेत. आज आपण ह्या खरबुजाला क्रॉप कव्हर टाकतानाचा एक व्हिडिओ पण तुम्हाला पाठवला होता. पण बऱ्याच मंडळीचं म्हणणं असं आलं की दादा, रोप लागवड करताना देखील आम्हाला व्हिडिओ पाठवा. तर मंडळी, आज तुम्हाला रोप लागवड करतानाचा तुम्हाला व्हिडिओ पाठवत आहे. आज दुसरा प्लॉट आपण या ठिकाणी शेजारीच आपण तयार केलेला आहे. या आणि या प्लॉटमध्ये 15 दिवसाचा फरक आहे. ज्यावेळेस हे चालू होईल त्याच्यानंतर हे 15 दिवसांनी किंवा 10 ते 12 दिवसांनी हा प्लॉट चालू होणार आहे. तर मंडळी, रोप आपण कशा प्रकारे तयार करतो, असा ट्रे असतो. ट्रेमध्ये हे नारळाचं कोकोपीट येतं. त्या कोकोपीटमध्ये आपण बिया टोपून असे हे रोप तयार करत असतो. तर रोपाची लागवड आपण आज दाखवत आहेत. आपल्याकडे दिसत आहे आपल्या घरचे मंडळी देखील सगळे आज जरा शेतामध्ये काम करत आहेत. दुपारचे 12-1 वाजलेले आहेत, ऊन पडलेलं आहे, तरी देखील आपल्या रोपाची लागवड चालू आहे. मंडळी, शेतीपुढे भरपूर अडचणी आहेत. आज शेतकऱ्यांना शेती करणं एवढं म्हणजे जिकारीच होऊन बसलं आहे की विचारू नका. आम्हा शेतकऱ्याला दिवसातून आठवड्यातून फक्त 3 दिवस दिवसपाळीची लाईट असते आणि 4 दिवस रात्रपाळीची लाईट असते. त्यामुळं काही कामे जे आहेत ते दिवसपाळी म्हणजे दिवसाच करावं लागतात. रोपाची जसे की रोपाची लागवड करत असताना आपल्याला पाणी हे गरजेचं असतं. हा आपण बेड तयार केलेला आहे. बेड जमिनीपासून 1.5 ते 2 फूट उंचीचा आपण बेड तयार करतो. बेड तयार करून त्यानंतर आपण ड्रीप म्हणजे जे फ्लड जे आपण पाणी देणारी जी वस्तू जे असते आपण ड्रीप म्हणतो, ते ड्रीप अंतरलेले आहे आणि ड्रीपच्या वरून आपण हा मल्चिंग पेपर अंतरलेला आहे आणि मल्चिंग पेपरला 1.25 फुटावर किंवा 1 फुटावरती आपण रोप होल पाडून आज आपण त्यामध्ये रोपाची लागवड करत आहे. तर तुम्हाला लागवड कशी करायची या तुम्हाला दाखवतो. हे रोप या प्रकारे बेड पूर्णपणे खाली भिजलेला आहे आणि आपण या ठिकाणी अशी याची लागवड करत आहे. आज बरोबर याला 15 तारीख आहे. आज तो 1 तारखेला प्लॉट लावलेला आहे आणि हा आज आपण 15 तारखेला याची लागवड करत आहे. तर याच्या पुढील माहिती तुम्हाला मी नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवेल की लागवड कशी असते, काय असते. बऱ्याच मंडळीचं म्हणणं होते, दादा आम्हाला लागवड करताना व्हिडिओ पाठवा किंवा रोपाची कशी रोपं कलिंगडाची रोप कसे असतात, खरबुजाची रोपं कसे असतात. त्यामुळे आज आपण हा व्हिडिओ बनवला आहे. तिकडे पलीकडे जो आपण बघत आहे ना क्रॉप कवर, तर क्रॉप कवरचे फायदे काय आहेत, त्याचे आपल्याला बेनिफिट काय आहेत त्याला, तर ते देखील मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. आज तुम्हाला एवढ्यापुरती माहिती देतो. धन्यवाद.